नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचे खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणतं सेरेलॅक तुम्ही तुमच्या बाळाला खायला देत आहात, बाजारात विकत भेटणारे सेरेलॅक की घरी बनवलेले सेरेलॅक. आणि बाळाला जर तुम्ही बाजारातले सेरेलॅक देत असेल तर बाळाला त्याचा काय दुष्परिणाम होऊ शकतो आणि जर घरी बनवलेले सेरेलॅक देत असेल तर त्याचा काय फायदा बाळाच्या आरोग्यासाठी होऊ शकतो, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बाळासाठी अनेक हेल्थ मिक्स पावडर बाजारात उपलब्ध आहेत. तयार मिक्स पावडर पाण्यात मिसळा आणि तुमचं काम सोपं, तयार झालं तुमचं बेबी सेरेलॅक. पण असं करून आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाच्या हेल्थशी आपण तडजोड तर करत नाहीत ना, याविषयी आपण थोडा विचार केला पाहिजे. घरी शिजवलेले अन्न बाळासाठी केव्हाही चांगले. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की घरी बनवलेले सेरेलॅक बाळासाठी कसं उत्तम आहे आणि हे याचे काय काय फायदे बाळाला होऊ शकतात आणि आपण ते कशा प्रकारे स्टोअर करू शकतो. बाळ 6 महिन्याच्या झाल्यानंतर आपण बाळाला घरी बनवलेले सेरेलॅक खायला घालू शकतो. तर आपण घरी बनवलेल्या सेरेलॅकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी ॲड करत असतो. तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चना डाळ, शेंगदाणे, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स. तर ह्या सगळ्या सिरियल्सच्या जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ती खूप चांगल्या प्रकारे आहे. म्हणजे याच्यामध्ये carbohydrates, proteins, vitamins, iron, folate हे याचं प्रमाण खूप भरपूर प्रमाणात आहे. आणि असं घरी बनवलेलं ताजं सेरेलॅक जर आपण आपल्या बाळाला खाऊ घातलं तर याचे बाळाला खूप सारे आरोग्यदायी फायदे होतात. घरी बनवलेले सेरेलॅक बाळासाठी खूप पौष्टिक आहे. तर असं घरी बनवलेलं सेरेलॅक आपण किती दिवस स्टोअर करू शकतो आणि याचे काय फायदे आहेत तर बघूया. नंबर 1 आहे, मुलांना ॲलर्जी होण्यापासून रोखू शकतो. ते कसं? म्हणजे जर मुलांना काही पर्टिक्युलर गोष्टीपासनं, जसं की बाजारात मिळणाऱ्या सेरेलॅकमध्ये सगळ्या गोष्टी ॲड असतात, तर आपण खाऊ घातल्यानंतर मुलाला ॲलर्जी होऊ शकते. पण घरी बनवलेल्या सेरेलॅकमध्ये आपल्याला माहीत आहे की शेंगदाण्यापासनं, अंड्यापासनं, सोयाबीनपासनं मुलाला ॲलर्जी होण्याची शक्यता असते. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने बाळाला कधी शेंगदाणे ॲड न करता सेरेलॅक बनवून देऊ शकतो. कधी सोयाबीनची ॲलर्जी होते की नाही होत हे पाहण्यासाठी सोयाबीन टाकून, कधी न सोयाबीन टाकता, अशा प्रकारे आपण बाळाला सेरेलॅक देऊ शकतो. नंबर 2 आहे, आपण बाळाला घरी बनवलेल्या सेरेलॅक पावडरपासून वेगवेगळे पदार्थ तयार करून खाऊ घालू शकतो. म्हणजे जसे की बाळाला आपण त्याची इडली बनवून देऊ शकतो, डोसा बनवून देऊ शकतो, पॅनकेक वगैरे असे वेगवेगळे पदार्थ बाळाला खाऊ घालू शकतो.
नंबर 3 आहे नो ॲडेड प्रिझर्वेटिव्ह, म्हणजेच घरी बनवलेल्या सेरेलॅकमध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह ॲड करत नसतो. जसे की मी सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये सेरेलॅकमध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात बाजारातल्या आणि त्याच्यामुळे बाळाला काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो. प्रिझर्वेटिव्ह म्हणजेच केमिकल, त्या केमिकलने बाळाच्या आरोग्यावर काय वाईट परिणाम होऊ शकतो हे तुम्हाला संपूर्ण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. घरी बनवलेलं ताजं प्रिझर्वेटिव्ह रहितच सेरेलॅक बाळाला खाऊ घाला. नंबर 4 आहे स्टोरेज. तर मार्केटमधून आणलेल्या सेरेलॅकला आपण ओपन केल्यानंतर 1 महिन्यापर्यंतच ते पॅक आपण वापरू शकतो. पण घरी बनवलेले सेरेलॅक आपण रूम टेम्परेचरला 3 आठवड्यापर्यंत आणि फ्रीजमध्ये जर स्टोअर केलं तर आपण त्याला 6 महिन्यापर्यंत सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. फक्त एका एअर टाईट कंटेनरमध्ये म्हणजेच हवाबंद डब्यामध्ये आपण ते जे बनवलेलं मिक्सचर आहे ते ठेवून द्यायचं. बाजारात भेटणाऱ्या सेरेलॅक डब्याची किंमत बघता ते सामान्य माणसाला परवडेल हे मुश्किलच आहे. जरीही परवडले तरीसुद्धा आपल्या बाळाला त्याच्या ताजे सेरेलॅक खाऊ घालणं कधीही चांगलं. घरी बनवलेल्या सेरेलॅक वापरून आपण पैशाची बचत सुद्धा करू शकतो आणि बाळाला चांगलं ताजं अन्न सुद्धा खायला घालू शकतो. कोणतं सेरेलॅक बाळाला खायला घालायला पाहिजे आणि बाळाला घरगुती सेरेलॅक जर खाऊ घातलं तर त्याचा काय फायदा होऊ शकतो हे संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.